हो कमले, तुझ्या जिंदगीचं तुला काही खरं नाही केलं हो माय बाई. हाताला हाताला भांडा आणला तुला, फपटातून काढली आणि आगीत पडली असं झालं तुझ्या. आता धड इकडे ना धड तिकडे, असंच काय होईन हो माय बाई तुया. आता आली या कोठ्यात पडायला, आता तू काय करशील? तू अटी कशी राहशील? कमले, तुला काही धड नाही केलं हो माय बाई. धड्या गांडीत बेबा घातला, कोणाचं ऐकेल नाही पुरं. ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे बापा. ती वळग तर भेटलं माय बाई राहिले, पण अटी आता गादी नाही, काही नाही, स्वयंपाक आले काहीच नाही, चूल नाही, इंधन कुठून आणा, काहीच खरं नाही बापा. तर ती मस्त सोय होती माई, मस्त गादीवर झोपत जा. आणि आता आली इकडे आता डंगऱ्या याच्यात खोलीत. का हो बाई, काय चालू आहे? काही नाही बाबाई, वळग साफसूफ लावलं मी ना करणं. आता राया जोगती तर जागा करा लागेल की नाही? अशा अशा झपसान काय? काय माय बाई, एवढे उतू आलता तुम्ही? हा, घेणं ना देणं आगाऊपणा केला. हा, काही काम होतं का? दिल्या घरी सुखी होत्या ना तुम्ही. हा, धड्या गांडीला बिबा भरायचं काही काम होतं काय? मस्त राहत जाण तटी आलेशान. काय सांगू माय आता तुम्हाला, माय मयच भरली ना, सांगून काही फायदाच नाही ना. तर त्या गोष्टीवर पस्तावा आहे, पण सांगू कोणाले? ओ बाई, या डंगऱ्या वयात तुम्ही ना सांगा लग्न करा बी काय? हा, शोभते बी का तुम्हाला हे काम? हा, आता आपली वय काय, आपण करतो काय, याचं तर काही भान पाहिजे की नाही? हा, बरं लग्न केलं बी तुम्ही ना, बरं केलं तर ठीक आहे, पण मग असे चोट्टे कामं करा काय? हा, चोट्टे कामासाठी लग्न केलं तर तुम्ही ना? आलं ना बाबा आमच्या कानावर ऐकू, सात आठ लग्न केले म्हणतात तुम्ही ना. हा, हे शोभते का तुम्हाला? कोणती गँग होती बाबा तुमची अशी? बाई, मला सगळा भवान डायला आहे माय बाई, काय सांगू मी तुम्हाला आता, पस्तावा आहे ना मला, पण सांगून बी काही फायदा नाही ना आता. सुखातली नरकात येऊन पडली ना ते. झालं ते आता माझ्यानं झालं ना ते. आता कसं मला शिकवणारे बी जास्त होते आणि माझी बुद्धी बी घास चरायला गेलती ना, म्हणून तसं तसं ऐकत गेली मी त्याचं, म्हणून असं माझ्या पायावर दगड पडला ना आता. आता कोणाला सांगू मी? मग असं करूच नाही ना, स्वतःच्या पायावर स्वतः दगड मारून घेतला की नाही? हा, लग्न करायचं काही काम होतं काय? सात आठ लग्न केले म्हणतात, हा? हे बी काही काम होतं का करायचं? फक्त पैशासाठी? आणि किती पैसे भेटले, किती कमी झाल्या तुम्ही? हा, या कुठडीत तर येऊन पडल्या तुम्ही. हा, हाय का काही सोय राहायची की गादी की काही जेवणाची सोय आहे का काही? फक्त काय तर ते राहायला भेटलं तुम्हाला. हा, जाऊ द्या ना माय बाई, जाऊ द्या ना, तुम्ही काय तो विषय धरून बसला माय बाई, मायावरचीवर राहिलो, सगळंच राहिलं ना. जाऊ द्या माय बाई, विषय बंद करा तो आता, काही विचारू नका मला ते. ये मग आता हिसके, हा नवरा पाहिजे होता ना, नवरा कर आता साफसूफ सगळं, ये उरा पटार, राहायला तर जागा पाहिजेत ना. एवढी चावट बाई नाही पाहिली बापा, आठ आठ नऊ नऊ नवरे फेरणारी. हा, एकीच्याने एक तर सांभाळल्या जात नाही आणि हे आठ आठ नऊ नऊ केले हिनं, कोणत्या रंगाची अशी नाही काय सांगा. नाही व माय बाई, नाही व माता माय, एवढी भाषण नको देऊ ना, हात जोडून पाय पडतो बापा, जा लवकर उठून, जा लवकर. चाललीस ना, चाललीस ना, थांबायला नाही आली का याटी? हा, तू चालू दे तुझ्याच, अजून करतो दहावा नवरा, हा? दहावा नवरा कर आता. कसं केलं हो कमले तू ना, काय काय लोक बोलून राहिले तुले, काय खरं नाही झालं तुये, चित नाही झालं तुये.
झुमऱ्या गेलता की ना आजी गिजीले भेटायला बा? हं? भेटून येताना बुढीची हाल बेकारात ना वाळग्यात गेली बुढी आता राहायले. बुढी जो मलाई गेलाय अशीन पैसा मैसा अशीन तर घेऊन यायचा. हं? जाईन वाळग्यात भेटायला बुढीले. एखादा बुडा गिडा अशीन अजून पियाजो तर मग डबल कसं एकदा लग्न करून दे बुढीचं, जमून जाते दोघायचं.
अरे हो, काल माझ्या टिंगला घेऊन राहिले. हं आता मी फसलो होतो गड्या त्याच्यात. मग आजी नाही ते फाजी नाही बाबा, मला काहीच माहित नाही तिचं. हं कोण आहे, कुठून आली, काय आली. हं, कसं आता मी बावला झालं तर भाऊ लोकांच्या म्हटलं ऐकलं, मा पदरात पडलं ते. हं आता तो विषय काढू नका राय गड्या हो तुम्ही.
बाबा लग्न करून द्यायच्या वेळेस तर बाबा लय फळफळ करस माझी आजी आण फलाना आण असंच होईन आता असंच होईन बुढे बा तुम्हाला काही टेन्शन राहणार नाही, मी गॅरंटी घेतो. हं? आता गेलाय निघून. हं?
हो मा डोळ्यावर होत्या पट्ट्या. हं कसं मला चढायला होतं कसं झाडावर. आता कसं हरभऱ्या झाड सोंगणं झालं, आता पडलो मी खाली. आता कसं माझे डोळे उघडले ना. हं म्हणून माझ्या ती गोष्ट झाली गडे हो.
झुंबर तू असं करायला नव्हतं पाहिजे ना, पण त्या बुढीचे बेकार हाल चालू आहेत ना. हं? पाय ना काय दिवस होते त्या बुढीचे आणि कुठं कोणते दिवस आले त्या बुढीवर. वाळक्यात राहून राहिली ना का, ना साठी पाणी आहे ना तडसा वाकयात ना चादरात ना तिला खायला आहे ना प्यायला आले का, कसे दिवस काढून रे झुंबर ते बुढी. इकडे झुंबर तुनं हे पुरं पाप घेतलेलं का तुझ्या डोक्षात? तुनं कसं बेकार करेल हे. ह कोणाच्या म्हटलं ऐकायला पुरत नाही का? तुझे काय तुला का डोकसं नव्हतं का? त्या बुढीचे पाय ना काय हालात मरता मरता या वयात बेकार हालात बरं त्या बुढीचे. काय समजणार आहे याने तर याची मलाई घेऊन हा कसा बाजूले बसेला. हम्म याने यानं सारा सावटला ना रुमाल, आणि आता कसा म्हणते मला काही माहित नाही, बुढीची मला काही घेणं देणं नाही.
अरे हो तुम्ही म्हणसान लेकू तसंच मा मायची शपथ घेऊन सांगतो का मी नाही का कोणाचा रुपया खाल्ला ना काही ना काही. फक्त एक कसं पावटी पेला म्या दारूची आणि पावभर मटण खायला म्या एक प्लेट फक्त त्याच्याजवळ, दुसरं काहीच नाही करे.
त्या सडेल मटणासाठी लेका तू एका त्या बुढीची जिंदगी बर्बाद केली लेका. लाज वाटली पाहिजे का तुले जराशी तरी जनाची नाही तर मनाची. आता जाय ना जराशी मदत तर करू लागत्या बुढी, झाड झूड कर पाणी मानी नेऊन दे, तेवढा आशीर्वाद लागेल ना तुले. अरे हा त्या बुढीले पाणी गिनी झाडझूड करून देऊन जडे. अरे हा तर याच्या मायचा जीव घेते रे घरी. हा पाण्याची एक खेप नाही आहे ना. हं, मायले तोंड वासा लागते, दिवस निघला की बाबू पाणी आण बाबू पाणी आण, काचा पायी. हा हांड्याला हात नाही लावत हा, त्याची माय मरते, हं, कामाला जाते आणि पाणी आणते.
तुम्ही मला बदमाश म्हणा, शिनाल म्हणा, काही तुमच्या मनात पुढीन ते म्हणा बा. आता कसं माझ्या चूक व्हायला बा तुमचं मला ऐकणंच आहे.
झुंबर तू हे बरोबर नाही केलं, जाय हो त्या बुढीला पाणी भरून दे.
बाबा माझ्या दुसरं काही होत नाही आता, एवढं तरी करतो, पाणी भरून देतो माझ्या बुडीले.
अ भानुदास, घरात किराणा नाही बापा, काही नाही, कसं काय करता आता सांग ना, कसं काय करतो?
बा तुला काही काटकसरच करता येत नाही बा. तसं कसं धीमे धीमे वापरत जाय ना जरासं. हं चहा सांगितला जरा एक चिमूट टाकायची साखरेची आपली, जराशी पत्ती टाकायची. तुले बापा कसं कंजूसपणाच येत नाही. हं बस काय हात आहे तुया. महागाई लय वाढली बापा, आणू आणू मी थकून राहिलो ना आता. हं एक तर रोजदारी आहे कमी, दुसरे काही साधनं नाहीत ना आपल्याजवळ.
हो ना बापा, तू तर असं बोलून राहिला जसं काही मी किलो किलोच टाकतो बापा. आता मी बी काटकसर करून राहिली ना, करत नाही असं नाही ना. मग आता तू म्हणशील निराश कायचं माही जरासं जरासं, आता ते भागते का त्यांना सांग ना, जे लागते ते तर लागतेच बा आता.
जाऊ दे जाऊ दे, मोडतो विषय. मी आणतो संध्याकाळी किराणा, माझी रोजदारी भेटते आज. हो मी शांताराम भाऊले सांगेला आणि वरून कसं हजार रुपये उसनी बी मागेला मी शांताराम भाऊले. आणि त्या पाटलाचंही काम गेलाय म्या, ते उदळा संध्याकाळी जाईन जाईन मी हा ते काम करायला. ह तर लोक कसं मी किराणा आणून देईन तर मा कसं डबा गिबा लवकर तयार करतो आज. कसं मग मग रात्री काम आणि तिकडे.
अरे बापा रात्री फात्री काही काम नको करू रे बापा, कोणत्या कामात तर दिवसाच करत जा बापा काम.
रात्री दिवसा काम केल्याशिवाय मेळच नाही येणार ना, कराच लागते हे. आता पैसा पुरून नाही राहिला ना बापा. हं रोजदारी आहे शेतात बघ, काय करशील त्याच्यात सांगतो. हं सारं तर करावंच लागते की नाही, घर चालवणं म्हटलं म्हणजे पैसा पाहिजेच. मग त्यासाठी कसं बाबा रातभर दिवस काम करायच लागेल. हा तर अशा एक दिवस काय काढणं तू फक्त.
दिवसा करत जाय ना बापा रे, जे काही करणं आहे ते. हं? रात्री नको करत जाऊ ना बापा कामं.
तुया अजून लक्षात आलं नाही, आता लागून राहिला ऊन आहे, पुढे कसे कामं भेटत नाही. कसं मग कसं दोन तीन महिने पुढे काढणार आपल्याला, मग पैसे कसं हाताचे पाहिजेत ना आपल्या. हं मग काय गोठे खाशील का तू पैसे नसले तर? भीक मागू मग मी? हं काही ना काही पैसा हाताशी पाहिजे.
अरे बापा कामं भेटत नाही तर ते बरोबर आहे बापा तू, पण मग मी एकटी घरी राहू काय सांग ना, माझी भीती आहे बापा. हा, मी एकटी फेकटी घरी नाही राहत. तू कसं दिवसाचे कामं करत जा, रातचे नको करत जाऊ, रात्री घरी येत जा.
रात्री काय होते, कोण खाते आपल्या गावात का चोर येऊन राहिले का? फक्त हे आठ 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 दहा दिवस करतो मी रातचे कामं, मग काही नाही, मग मी रात्री घरी जा तू मग मी.
हां हां रात्री नाही जायचं बापा, दिवसा कर काय करायचं काशी तुले, रात्री नको जात जाऊ, रात्री घरीच राहत जा, माझी भीती बापा. हा मी घरी थांबणार नाही एकटी, सांगून राहील तुले. हं.
परी तुया कसं आता पेपर आहे ना, मेन पेपर आहे ना तुया, कसं रात्री मा घरी राहणं थांबणं बरोबर नाही ना. रात्री तू अभ्यास करत जा रात्री दिवसा. हां मग अजून कसं तुला त्रास होते ना फालतू माया. हं ते आपला टाइमपास होते ना त्याच्यात. कसं हं मी बरा आहे बापा घरा या बाई, तुला त्रास नाही ना. हा पेपर निघला तुया की मग काही वांदा नाही, रातभर दिवस आपण मग घरी जाऊ ना. हां मग काय तुला टेन्शन नाही, मला टेन्शन नाही.
सगळेच होते रे बापा, सगळेच होते बरोबर, पेपरही होते आणि सगळेच कामं होतात. तू रातच्या नको जात जाऊ. हां मामातलं ऐकणं तू ऐकत नाही काय, रातच्या नको जात जाऊ तू कामाला.
तू आता काही बोलू नको बरं, मा मनात मला करू दे. हो तू अभ्यास कर बरं, जाय बरं घरात. हा मेन पेपर आहे एक तर तो निघला बाई आपला, तू नोकरी लागली तर आपलं भलं होईल, नाही तर मग काय आपलं मला काय मरे त्यातलं कामाला जायला लागेल मग. हं कसं तू काहीतरी मा भलं कर बा.
बरं बरं बापा, अभ्यास करतो मी. तू काय ऐकणारस का माया? ऐकत नाहीस ना तू. तुला जे करायचं आहे तेच करशील तू.
हो चाल मग येतो मग मी.
का हो, तुम्ही त्या बुढीचा पंचनामा कधी करता? कधी देता त्या बुढीला काढून त्या वाडग्यातून कधी देता? नाही तर मग कसं आता तिले तुम्ही ना होकार दिला आपल्या वाडग्यात राहायचा, हं, ते राहीन राहीन आणि कब्जा करीन आपल्या वाडग्यावर. मग काय करसान? हा मग काय करसान? दोन तीन लाखाची जागा चालली जाईन ना आपली, कब्जा करीन ना ते त्याच्या.
आहे की नाही गडबड नको करत जा बा. पहिलेच तसं मा भोवती येला ह्या आता हो, मा भोवती पुरा शेणी लागेला. जराशी तू शांतता ठेव बा. हो कसं मा मा- मागा आणशीन तू, हो भवंडा आणशीन तू.
मी काले भवांडा आणू बापा तुम्हाला? भवांडा तर तुम्ही ना आणला बापा, सगळ्या घरात आले आणली मोठी डोंगरी, ते केला मोठा तिनं कब्जा आता आपल्या वाडग्यावर. काय माहित बापा काही दिवसानं का ते जागा नार करते का काय सांगा, निघत नाही का त्या वाडग्यातून, जाते का दोन तीन लाखाची जागा काय माहित.
तिने बिलकुलच टेन्शन घेऊ नको, डोक्याच्या बाहेर काढ बा तू. हो तू कसं टेन्शन तू घेतं आणि मलाही देतं. हो फालतू घेणं ना देणं म्हणजे हे तू हे टंगटंग करणं हा स्वभाव बंद करून टाक. कसं मला शांततेत तू जगू दे बा आता. हो पहिलेच तर कसं मा डोकचं काम नाही करून राहिलं. हो ते डोंगरी त्यापासून मा घरात घुसली त्यापासून.
बस एवढे शब्द तर तुमचे पाठच ना. मी काही बोलली की तुम्हाला मिरच्याच जमतात ना. नाहीतर माय कधी ऐकलं तुम्ही ना? हा कधी ऐकलं तुम्ही? तुमचीच हाणता ना भांडी होळी.
काय ऐकायला मी काही तुझ्या गुलाम नाही ना, आणि तुझ्या काही बांधेल नाही मी. हा काल ऐकू मी तुझ्या. हा मा मतानं मी घोडे नाचून. हो तू मला शांतपणा शिकवायचं नाही. हो बिलकुल, हा अजिबात नाही. हा ते बुढीचं काय मी तर मी- माया मॅटर आहे ती मी मोडी. हा आता चबर चबर करू नका ना, दोन चार होबाळल्यात मारीन तुया. हा पहिलेच तर मा डोकचं काम नाही करून राहिलं.
माझी जिंदगीच गेली ना बापा मार खायात. अजूनही खातो बापा मार वाटलंच तर. हा तुम्ही का सुधी आहे काय? तुम्ही तर मले बापा निरा किडीवर माणसान मारून टाकसान ना मले. खरं बोलला आपण की निरा माणूस असा वय वय फळफळच करते ना, आपल्याला दोन शब्द सुनावते, पण असं नाही की खरंच गड्या आपलं चुकलं शिन काही, हे बरोबर बोलत असेल आपली बायको, असं तर कधीच नाही ना. भपकावते माझवर फक्त.
ते खरं आहे की खोटं आहे याचा शांतपणा मला शिकवायचा नाही. ते मा मी पाहिन काय आहे तर. तू न असं चबर चबर करायचं नाही म्हणतात. ते बुढी घरात घुसली तर तू न फडफड केलं, चबर चबर केलं म्हणून मला चार चौघात मार खा लागला त्या डगरीच्या हातचा. काय सांगतो तू? हं तू तर तूच तर माझी इज्जत कमी करतो.
हो हो लय पाहिले ना बापा तुमची इज्जत. इज्जत आहे का तुम्हाला? हा इज्जत आहे का? इज्जत असती तर असे वागले असते का तुम्ही? कारनामे आपण करा आणि दोष बायकोवर द्या, बायकोले बोला काही काही, पण असं नाही की आपली चूक आहे की काही. हा माणूस स्वतःला काहीच नाही म्हणीन, बायकोले देईन ना दोष.
मुतल्या का आठी थांबू नको बा, अर्धा जाय होय तिकडे, अर्धा क्वार्टर मार. हा हिचं काही कीर्तन ऐकू नको, चाल मुतटून. हा हिच्या शेंडीत काही खरी नाही हे बायको तुई चाली सायाची बडबड बडबड करत राहते नाही काय दिशा मागे जसे काही कुत्रे लागतात. काहीच खरं नाही होईल शिवल्या, पालू होईलच तू नाही काय. हा बायकोही बोलते, गावातले लोकही बोलतात. हं तू हे काहीच खरं नाही शिवल्या.
हो ना हो ना, गेला ना माणूस पाहून. आता तुम्हाला हेच धंदे येतात ना, गांडीला पाहून पाय लावून पळायचे, एवढंच काम येते तुम्हाला फक्त.
तिरे गड्या मा भोवतीले का बरे लेका निपटलं हे काय लेका मला निपटता निपटता गेलं असतं रे बापा, बेकार झालं लेका. हो एवढं लेका सटसट वय वय करायला पुरत नाही बाबा. हं लगन लगन केलं लेका मा अंगा भोवती आलं तरी बापा हे. जाऊ दे रे बापा, बोला टोलली आता. ह त्याचं नाव नो काढून गोठी नो काढू. हो पुढे बा घ्या ना दाबून, कशी आली ती गाणं गयात. हो लगन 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 लगन. हा बुडीनं आठ नवरे करेला म्हणता, सारं उष्टच खाल्लं साऱ्या गावाचं. हं लगन करतो फलानं करतो, गोरी जाणतो चिकटी जाणतो बापा, साऱ्या गावाला माझून करा. भाऊ मुंशीराम तू आला का आता भाषण द्यायला घेऊन ना दे ना, आमच्या आम्हाला माहीत आहे काय तर ठोक्याला चांगली तर. हं ठोका लावून मारायला आणि भाऊ. हं? आता कसं हं त्याच्या जखमीवर मीठ काही टाकू नको तू, घेणं देणं आमची काही आग करून देऊ नको आता. हा, खरं बोलले की मिरच्या झोमतात लोक इले. ह आपण बोलतो खर एकदम. ह कसं थोडेशा मग असले बुडबा नाही तर मग खलास होती पार्टी परत. ह जमा जुमा करेल होता, सर्व लंपास केलं असतं त्या बुढीनं. जाऊ दे गड्या मुशीराम, तो विषय मोडून टाक गड्या, तू काही उकरून काढू नको तू आता. त्याला कसा पस्ता होऊन राहिला बरं अड्यानीले. हं कसं हं? अजून तो गरम झाला तो बा थंडा करता करता जाईन मले. हा बुड्याले सटसट बडबल करते हो, वय वयच करेन लग्नाले. हं मग आता या पुढे माझा घ्यायला लागेल माझंही दोन खेपाल गड्या मुंशीराम, पोरगी पाय आपल्याला, पोरगी पाय गड्या मला बायको कोणा सांगा. हं या वयात खायला आपल्याला तितंबे पाहिजेत बायकोचे फायकोचे याचे त्याचे. हं पसनात गौऱ्या गेल्या बा, पण नाही नाही बायकोच पाहिजे होती या बुढेले. पण घ्या ना हिसकी मग आता बागवान तिले डोंगरीले. अरे मस्त आहेस तू, ते वागवायला लागतो मला तू साऱ्या गावाची खरखटी आहे की. ह नसली तर पुरीले का बायको अशी किती झाली मग लग्नाची? ह गेली बापा दोघं जण आणली बापा हार टाकून गावात लग्न केलं बुड्यान लग्न केलं, शहा निशा करणं नाही काय नाही, कशी आहे बुडी काय आहे, कोणाच्या आपसात आहे काय आहे, काहीच पाहिलं नाही. हं? गेले ना आले घेऊन. हो मुंशीराम जे झालं ते झालं गड्या, आता त्या डोंगरीनं फसवलं तर गड्या आता काय करणार आहे आम्ही? तिच्या का पोटात गेलो आम्ही? हं तिच्या मनात काय होटात काय बोटात काय आम्ही का पाहिलो का बाबा? बुडवा तुमचं सांगतो शंभर टक्के चुकेलं आहे तुम्ही ना हे रिकामतो धंदे केले. एक तर तुमच्या नाताला लग्न राहिलं त्याला पोरगी कशी का हं तिकडे पोरीवाले म्हणतील नाही की आबान लग्न करेला म्हणून आणि आबाची बायको पाहून जायला कसं म्हणतील नाही त्या, मग काय तोंड्या झालो पहिली. मुंशीराम मला पुरा पस्तावा आहे रे गड्या त्या गोष्टीचा. आता काय सांगू तुले? हं मा मले माहीत आहे ना गड्या, माय पुरी गाणगया दिला आहे. आता तो विषय काढू नको बाबा, तो विषय बंद करून टाक तू. हं आणि मा नातासाठी एखादी पोरगी पाय बाबा, त्याचं लग्न दे तुम्ही झमकून. हा विचार तुम्ही ना लग्न करायच्या अगोदर करायला पाहिजे होता बुडी बुवा. आता पस्तावा करून काही फायदा नाही, तुमचा सारा पचका झाला. हं पचका झाल्या काही फायदा नाही पस्तावा करून.
गड्या मुंशीराम काय ते घासेल कॅसेट का डबल डबल घासून राहिला घेणार जण. हं, त्याला ऐश करणं होता, त्यानं केला झालो, आता मुडलं लगन, साऱ्या गोष्टी पद्धतशीर झाल्या, तो याच्या संसाराला लागला. हं, ते बुडी बुडीचं पाहून राहिली. हं, मुडलं न ते आता. मुंशीरामचं बोलल्याशिवाय काही पोट भरणार नाही. मित्र, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उर्वरित भाग आपण उद्या बघणार आहोत.
किरण.